धक्कादायक आणि हृदय पिळवटून टाकणारी घटना मीरा भाईंदरमधून समोर आली आहे. जय बजरंग नगर येथे राहणाऱ्या एकाच कुटुंबातील पाच जणांना अन्नातून विषबाधा झाली असून अवघ्या 3 वर्षांच्या चिमुकलीचा मृत्यू झाला आहे. या प्रकरणाने परिसरात खळबळ उडाली असून पोलिसांनीही संशय व्यक्त करत तपासाची दिशा बदलली आहे. घटनास्थळी फॉरेन्सिक लॅबची टीम दाखल झाली असून खाण्याचे नमुने तपासासाठी घेतले गेले आहेत. हा प्रकार अन्नातून झालेली सामान्य विषबाधा आहे की कोणी मुद्दाम जेवणात विष मिसळले आहे, या दोन्ही शक्यतांचा पोलीस तपास सुरू आहे. काल कुटुंबाने चिकन बनवले होते, ते पाच जणांनी खाल्ले, तर घरातील रमेश मोर्या हा ताडीच्या नशेत असल्याने त्याला विषबाधा झाली नाही. पोलिसांनी त्याच्याकडून चौकशी सुरू केली आहे. नीलम मोर्या आणि राजकुमार मोर्या यांच्यावर सध्या मीरा भाईंदर येथील पंडित भीमसिंग जोशी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर चाहत मोर्या आणि अनामिका मोर्या यांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना तातडीने मुंबईच्या जे जे रुग्णालयात हलवण्यात आले आहे. दरम्यान पोलिसांना त्यांच्या घरात शिळा भात, वडापाव आणि इतर पदार्थ खराब अवस्थेत सापडले आहेत. त्यामुळे या विषबाधेचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. या संपूर्ण प्रकरणाचा तपास मीरा भाईंदर पश्चिम पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र कांबळे करत आहेत.
ओके. सकाळी आम्हाला भेटलेल्या माहितीनुसार रमेश मौर्य ही जी फॅमिली आहे ते भाईंदर पश्चिममध्ये बजरंग नगरमध्ये राहते. आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार रमेश मौर्य, त्यांची वाईफ, त्याचा चुलत भाऊ आणि त्यांच्या तीन मुली असा सहा जणांचा कुटुंब होतं आणि ह्याच्यामधल्या पाच लोकांना ही विषबाधा झालेली आहे अशी आम्हाला माहिती भेटल्यानंतर आमचे भाईंदर पोलीस स्टेशनचे पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि ते जे ज्यांना विषबाधा झाली होती ते लगेच त्यांना आपण हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलेलो आहोत. त्याच्यामध्ये त्यांचे जे दोन मुले आहेत ते जे जे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत आणि त्याची जी बायको आणि त्याचा चुलत भाऊ आहे ते टेंबो हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. ह्याच्यामध्ये रमेश मोरे यांची 3 वर्षाची एका मुलीची डेथ झालेली आहे आणि ह्याच्यामध्ये आमची फॉरेन्सिक व्हॅन घटनास्थळी पोचल्यानंतर तिथे जे आम्हाला सॅम्पल्स वगैरे जे भेटले ते आम्ही कलेक्ट केलेले आहेत आणि आमचा ह्याच्यामध्ये पुढील तपास चालू आहे.
सर, हे नेमके विषबाधा कशामुळे झाली, काय नेमकं कारण सांगितलं?
नाही, प्राथमिकदृष्ट्या आम्हाला असं दिसत आहे की त्यांनी जे अन्न घेतलं होतं संध्याकाळी त्यातून त्यांना विषबाधा झालेली असावी, पण ह्याच्यामध्ये आमचा पुढील तपास चालू आहे.